शहापूर धरणाजवळ भीषण अपघात, बसच्या धडकेत एसटी कंडक्टर ईश्वर करांगडे यांचा मृत्यू, गावात शोककळा. जामनेर, 25 ऑगस्ट रोजी प्रवाशांना जीवाची काळजी घेत बसने सुरक्षित घरी पोहोचवत होते. त्यांचेच जीवन बसच्या चाकाखाली संपले, अशा शब्दात आज गावकऱ्यांनी ईश्वर अरुण करांगडे यांच्या निधनाबद्दल हळहळ व्यक्त केली. जामनेर तालुक्यातील चिंचखेडा तवा येथील ईश्वर कंडागडे वय 33 हे एसटी महामंडळात कंडक्टर म्हणून कार्यरत होते. आज सायंकाळी शहापूर धरणाजवळ झालेल्या भीषण अपघातात त्यांचा जागीच मृत्यू झाला. मिळालेल्या माहितीनुसार ईश्वर कंडागडे हे स्वतःच्या दुचाकीवरून जात असताना एसटी बस क्रमांक MH 20 BL 3360ने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. धडकेचा जोर एवढा भीषण होता की ते जागीच कोसळले आणि मृत्यूने त्यांना कवटाळले. विटंबना म्हणजे ज्यांनी आयुष्यभर प्रवाशांची सेवा केली त्यांचाच जीव अखेर एसटी बसच्या धडकेत गेला. या घटनेने सहकारी व ग्रामस्थ स्तब्ध झाले असून परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. अपघातानंतर नागरिकांनी धाव घेत तत्काळ मदत केली. ईश्वर कंडागडे यांना जामनेर उपजिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले, मात्र डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केले. या अकाली निधनाने कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून संपूर्ण चिंचखेडा गाव शोकसागरात बुडाले आहे. सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून पुढील तपास सुरू केला आहे, अशी माहिती मिळाली आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.